शरद सोनवणे भ्रष्टाचाराचा आरोप आहे का हो? एक सांगा जाहीर. शरद सोनवणे एक भ्रष्टाचाराचा आरोप आहे. 2000 कोटीचा आरोप आत्ताच झालाय, गुन्हा झालाय. अरे बोला ना. नाही घाबरले हो? घाबरले आपण, भीती वाटली आपल्याला. आत्ताच झालं ना. बरं, 28 कोटीचा भ्रष्टाचार झाला ना, किती रुपयाचा? बरं, एक टॉयलेट किती रुपयाचं? किती रुपयाचं? हो, टॉयलेट किती रुपयाचं? एक टॉयलेट 50 लाखाचं, दुसरं टॉयलेट 26 लाखाचं, किती झालं? 76 लाख. अहो 76 लाखात तुम्हाला किती किती BHK flat तुम्ही सांगा? 3 तर देईल की नाही? 1 BHK 3, 25-25 लाखात 3. मोरे साहेब खरं सांगा, नाही भेटणार? कुणाच्या हातात सत्ता देणार आहे आपण? कुणाच्या हातात? अहो या सर्वांचे चेहरे तुम्ही एकदा बघा, भ्रष्टाचाराने बरबटलेले चेहरे आहेत. फक्त आता येतात आणि आपल्याला महात्मा गांधी घेऊन येतात. काय येतात घेऊन? महात्मा गांधी. बरं, हल्ली महात्मा गांधी का म्हटलं नाही, म्हटलं का तोंडातून लाळा लाळा घालतात, लाळा. महात्मा गांधी म्हटलं का माणूस बिघडला, गडबडला, गेला, मातीमोल गेला. एक दिवसाचा महात्मा गांधी 5 वर्षाची किंमत कुणाला मोजायला लागते? कुणाला? आपल्याला, सर्वसामान्य माणसाला. पण मी आपल्याला विनंती करेन, हे सगळे महात्मा गांधी घ्या, कारण ते राष्ट्रपिता आहेत. काय ते राष्ट्रपिता आपल्याकडे येतात, त्यांना सन्मानपूर्वक घ्या, खिशात ठेवा. कशात ठेवाल? खिशात ठेवा, घ्या पण हा, तुम्हाला नाही घेताल तर मला आणून द्या. हा, मी घेईन ताब्यात तुमचे सगळ्यांचे. ते सन्मानपूर्वक घेऊन खिशात ठेवा. पण राष्ट्रपतीला खिशात घेतल्यानंतर राष्ट्रपतीच्या साक्षीने ते सगळ्यात मरताना काय बोलले माहिती काय? त्यांना गोळी लागली त्यावेळेला काय म्हटले ते? काय म्हटले?
राष्ट्रपिता काय म्हटले गोळी लागल्या तर? हे राम. राम याचा अर्थ असा आहे, राष्ट्रपती आले, महात्मा गांधी साहेब आले, त्यांना खिशात ठेवण्याचा त्यांचा शब्द आहे हे राम. राम म्हणजे सत्य, भ्रष्टाचार राष्ट्रपतीच्या साक्षीने खींच के तान, खींच के तान, राष्ट्रपतीच्या साक्षीने. आपल्या सर्वांना हा भ्रष्टाचार मुक्त कारभार करायचा आहे, क्वालिटीचा, चांगला आणि सुंदर. मला सांगा, ही संधी आहे शहराला सुंदर करायची संधी. ही संधी आपण घालवायची, अजिबात घालवायची नाही. मला मेहरबानी करून असं काही आणून देऊ नका. मी हे काय बोलत नाही भाषा. तुमचा आमदार अभ्यासू आहे, हुशार आहे, शिकलेला आहे, मेरिट मधला आहे. कशामधला आहे? हा, मेरिट मध्ये गुणवत्ता आहे आपली, सोपी नाही आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.